फुलेवाडीतील फायर स्टेशनच्या नव्या इमारतीचा स्लॅब कोसळल्याच्या प्रकरणी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी मोठी कारवाई केली आहे. संबंधित उपशहर अभियंता आणि कनिष्ठ अभियंत्यांना तात्काळ निलंबित करण्याचे आदेश देण्यात आले असून पालकमंत्र्यांनी महापालिकेला रस्ते, पाणीपुरवठा, कचरा उठाव यांसारख्या मूलभूत प्रश्नांवर आठ दिवसांची डेडलाईन दिली आहे. कसबा बावड्यातील ड्रेनेज लाईन आणि वारंवार बिघडणाऱ्या थेट पाईपलाईनबाबतही त्यांनी चौकशीच्या सूचना दिल्या आहेत. कोल्हापूर महानगरपालिकेतील फुलेवाडी फायर स्टेशनच्या नव्या इमारतीचा स्लॅब कोसळल्याच्या प्रकरणी प्रशासनाला धडा शिकवण्यासाठी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी थेट कारवाईचे आदेश दिलेत. संबंधित उपशहर अभियंता आणि कनिष्ठ अभियंत्यांना तत्काळ निलंबित करण्याचे आदेश त्यांनी प्रशासक के मंजुलक्ष्मी यांना दिले. याच बैठकीत कसबा बावड्यातील ड्रेनेज लाईनच्या कामातील दोषींवरही अशीच कारवाई करण्याबाबतच्या सूचना देण्यात आल्या. वारंवार बिघडणाऱ्या थेट पाईपलाईनच्या कामाबाबत तज्ज्ञांनी समिती नेमून सखोल चौकशी करण्याचे आदेशही आबिटकर यांनी दिलेत. यासोबतच रस्ते, पाणीपुरवठा, कचरा उठाव आणि आरोग्य विभागातील सेवांच्या सुधारासाठी आठ दिवसांची डेडलाईन महापालिकेला देण्यात आली आहे. महापालिकेमध्ये झालेल्या बैठकीत आमदार राजेश क्षीरसागर, आमदार अमल महाडिक, माजी नगरसेवक सत्यजित कदम आणि इतर मान्यवर उपस्थित होते. दोषी अधिकाऱ्यांना पाठीशी घालू नका, कामात हलगर्जीपणा करणाऱ्यांना निलंबित करा, वेळेत काम पूर्ण न करणाऱ्यांना ठेकेदारांवर कारवाई करा, असं बैठकीदरम्यान पालकमंत्री आबिटकर यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय. कोल्हापूर महापालिकेत तब्बल एकोणचाळीस टक्के पदे रिक्त असल्याचं निदर्शनाला आलं असून रस्ते, पाणीपुरवठा आणि स्वच्छता सेवांवर त्यांचा थेट परिणाम होत असल्याचं आमदारांनी सांगितलं. या बैठकीत आमदार राजेश क्षीरसागर यांनी गेल्या दहा ते पंधरा वर्षात मनपातील काही अधिकाऱ्यांवर राजकीय बगड्याचे आरोप केले, तर सत्यजित कदम यांनी कसबा बावड्यातील काहींचा प्रभाव अजूनही कायम असल्याचं निदर्शनाला आणलं. ठेकेदारांच्या फायद्यासाठीच डांबरी प्लांट बंद ठेवण्यात येत असल्याचा गंभीर आरोपही आमदार क्षीरसागर यांनी केला. बाहेरून जादा दरानं डांबर घेतलं जात असून मनपाची यंत्रणा ठेकेदारांच्या हाती गेली आहे, असंही ते म्हणाले. मिशन मोडमध्ये कामं पूर्ण झाली पाहिजेत, काम करत नसणाऱ्या अधिकाऱ्यांना हटवा आणि ठेकेदारांवर दंडात्मक कारवाई करा, नागरिकांचे प्रश्न प्रलंबित ठेवणाऱ्यांना कोणतीही दया दाखवली जाणार नाही, असा इशारा आबिटकर यांनी दिला. पुढील बैठक तेरा ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात होणार असून या बैठकीत कारवाईचा संपूर्ण आढावा घेतला जाणार आहे.